नेहा भाग 13वा, एक रहस्यमय कथा. काकूंचे शब्द डोक्यात घोंगावू लागले. खूप प्रयत्न केले पण त्यांचा, राजनचा काहीच पत्ता लागला नाही. हताश होऊन कमलेश घरी परतले. कित्येक दिवस कुणाशीही बोलले नाही. जीवनावरून नजर फेरली. झोपेत बडबडू लागले, राजन तू घाबरू नकोस, मी आलो. मी तुला बाहेर काढणार. आणि त्यांनी शोध मिशन सुरू केले. प्रत्येक वर्षी अधिक तयारी करून जाऊ लागले. फॉरेस्ट अधिकारी सुद्धा त्यांच्या कार्यात मदत करत होते. बरेच लोक जंगलात भटकलेले बाहेर काढले, पण इतक्या प्रयत्नानंतर राजनचा काही शोध घेऊ शकले नाही. बेटा, आता तू सुद्धा ह्या गोष्टीला विसरून पुढच्या आयुष्याकडे बघ. मागे बघण्यात काही अर्थ नाही. माणूस आला तसा जातोच. कल्पना अगदी बरोबर होती. तिने आपले आयुष्य आठवणीत न घालवता वर्तमान आणि भविष्याला सोबत केली. अशा आठवणी, त्यात कमलेशचे असे वागणे आयुष्यभर खूप त्रासदायक होते. कारमध्ये काकूने सांगितलेल्या गोष्टी वारंवार नेहाच्या कानावर ऐकायला येऊ लागले. डोकं सुन्न होऊ लागलं. काहीच कळेना हे सगळं काय सुरू आहे. डायरीतील लिहिलेले काकूंचे वाचले असेलच. काकांना पण स्वप्न येत होते का? सगळं विसरून पुढे जाणे हेच योग्य आहे. ते खूप अनुभवी आणि समजदार व्यक्ती होते. तरीसुद्धा काका का शोध घेत होते? असं काय आहे जे यात मलासुद्धा ओढून नेत आहे? माझी पण काकासारखीच अवस्था होत आहे. मला पण चैन पडणार नाही हा शोध पूर्ण केल्याशिवाय. डोकं मागच्या सीटवर टेकून तिच्या डोक्यात विचारांचे चक्र सुरू होते. ती झोपली आहे असं फक्त बघणाऱ्यास दिसत होते. स्वप्नील तर अगदीच सुन्न झाला. असा विचित्र प्रकार त्याने कधी पाहिला नव्हता. त्याला यातून नेहाला कसं बाहेर काढायचं हे कळत नव्हते. तिचे लग्न झाले असते आणि मुलाबाळात रमली असती तरच तिला या चक्रातून निघता आले असते. पण इथे तर ती साधं कुणाकडे बघत सुद्धा नाही. 5 वर्ष ती लग्न करणार नाही म्हणाली आणि ती खूप जिद्दी आहे. कुणाचेही ऐकणार नाहीच. तरीसुद्धा तिच्या अशा मूर्खासारख्या गोष्टीत वाहवत जाणे यावर उपाय म्हणून काकूंना सांगायला हवे. साहेब, अहो साहेब, मॅडमजी, अहो पोहोचलो आपण. ड्रायव्हर आवाज देऊ लागला. विचारात दोघांचा डोळा लागला होता. ड्रायव्हरच्या आवाजाने ते दचकून उठले. दोघे म्हणाले, पोहोचलो काय? हो साहेब. नेहा पैसे काढून देऊ लागली. साहेब दिले हो, साहेबांनी दिले हो. उशीर तर नाही झाला ना नेहा? नाही, अगदी वेळेत आलोत. हॉलमध्ये अजून सर्व आलेले नव्हते, पण मॅनेजर तिथे उपस्थित होते. दोघांनी मॅनेजरला गुड मॉर्निंग सर म्हटले.
सरांनी त्यांना वेळेवर आल्याबद्दल गुड जॉब म्हणाले. नेहा बॅग ठेवून येते म्हणून रूममध्ये गेली. मॅनेजरने स्वप्नीलला जवळ बोलावून विचारले, नेहाचा चेहरा नाराज दिसतो. जाताना खूप खुश होती ती. Yes sir. ज्या काकांना भेटायला गेलो ते आता या जगात नाहीत. त्या काकूंच्या सोबत भेटलो. काका भेटले नाहीत म्हणून ती अपसेट झाली होती. नंतर काकूने खूप छान समजवले आणि ती नॉर्मल पण झाली. प्रवासामुळे थकली असेल. नेहाची इतकी काळजी मॅनेजरला आहे हे बघून स्वप्नीलची जळफळाट झाला. आता 5 मिनिटांनंतर न्यू प्रोजेक्टवर चर्चा करू. लंचनंतर महाबळेश्वरचे काही प्रेक्षणीय ठिकाणे बघून तसेच आपण पुण्याला निघणार. Yes sir. सर्व कॉन्फरन्स हॉलमध्ये जमले. प्रत्येकाने प्रोजेक्टवर आपले मत व्यक्त केले. इतक्या टेन्शनमध्ये सुद्धा नेहाचे इतके सुंदर प्रोजेक्ट प्रेझेंटेशन बघून स्वप्नील तिच्या चाणाक्षपणावर दाद देत होता. मॅनेजरने नेहाचे खूप कौतुक केले, कारण आजचा दिवस तिच्यामुळेच मिळाला होता. तिला आणि स्वप्नीलला गिफ्ट देण्यात आले. लंच करायला सर्व एकत्र डायनिंग टेबलवर जमले. लवकर लवकर लंच आटोपून ते महाबळेश्वरचे निसर्गरम्य सौंदर्य दर्शनासाठी निघाले. सह्याद्री घाट, पाचगणी, लिंगमाळा धबधबा बघून ते पुण्यात परत ऑफिसला आले. नेहाने घराजवळच उतरून घरी जाण्यास कॅब केली. दुसऱ्या दिवशी रविवार असल्यामुळे ऑफिसला सुट्टी होती. ती घरी येताच कल्पनाताई खूप आनंदाने, माझी नेहू आली आई, म्हणून ती आईच्या कुशीत शिरली. अगं नेहा, ही बॅग कसली आहे? आई, ऑफिसची बॅग आहे. माझा प्रोजेक्ट वर्कसाठी आहे. काही वर्क घरी करणार म्हणून घेऊन आले. बरं आई, मी फ्रेश होऊन येते. आणि ती खोलीत फ्रेश होण्यास गेली. कल्पनाताई सुद्धा चहा बनवायला स्वयंपाकघरात गेल्या. नारायण पण धावतच आला. नेहा खोलीतून बाहेर येताच, ताई, तू किती दिवस मला दिसली नाहीस. मला खूप आठवण आली तुझी. बाळा, आता सारखं ऑफिस कामानिमित्त बाहेर जावं लागेल ना. तू शहाणं बाळ नाही का? काकूकडे तूच लक्ष देशील ना? हो ताई, मी मोठा झालो. गुड. चल ये लवकर ताईकडे, तुला छान छान गोष्ट सांगणार. आणि महाबळेश्वरला काय काय बघितलं ते सांगू लागली. जा बाळा, आई वाट बघत असेल. झोपेच्या वेळेस जागू नये. बाय ताई, सकाळी येतो. नेहा, चहा घे. कल्पनाताई कप देताना म्हणाल्या. आई, खरंच ग, मला चहा हवा होता. जेवण येताना पुण्यात केले. खूप छान राहिला ट्रिप. शिकणे फिरणे पण झाले. मूड मस्तपैकी फ्रेश झाले. बरं बेटा, आता तू जा आणि आराम कर. लवकर झोपशील. अगं आई, थोडं वाचेल आणि मग झोपेल. बघते काय काय दिले आहे सरांनी. आणि नेहा खोलीत गेली. दरवाजा लावला तर उगाच आईला नेहातील बदल जाणवेल.
आणि तिने ती डायरी काढली. वाचू की नको असं तिचे मत होऊ लागले. आता तिची फायनल परीक्षा जवळ आलेली, त्यामुळे ती काही वेळ विचार करू लागली. तिने स्वप्नीलला मेसेज केला. तुला काय वाटतंय? अगदी प्रामाणिकपणे सांग, डायरी आत्ता वाचायला घेऊ का? तिकडून लगेच ट्रिंग मोबाईलवर वाजले. हा काय मोबाईलवरच असतो की काय? मला वाटतंय नेहा, सध्या वाचू नकोस. तुझी परीक्षा आटोपून नंतर निवांत घे वाचायला. सध्या तरी लक्ष भटकवू देऊ नकोस. पण तुला खूप इच्छा होणार वाचण्याची तर तू डायरी माझ्याजवळ ठेवू शकतेस. मी सांभाळून ठेवेल. आणि माझी परीक्षा पण नाही. ठीक आहे. चला अभ्यासात लक्ष केंद्रित करा मिस नेहा. स्वतःशी बोलून आपल्या B final electronics and electricals अभ्यासाला लागली. कमलेश काकांकडून आणलेल्या बॅगेला लॉक करून अलमारीत कपड्यांच्या मागच्या भागात लपवून ठेवले. एक महिन्यानंतर तिची परीक्षा सुरू झाली. पेपर कधी 2 दिवस तर कधी 3 दिवसाआड असायचे, पण ती रोजच कॉलेजला जात असायची. यात ती बऱ्याच क्लासेसबद्दल चौकशी करण्यासाठी जात असायची. त्यामध्ये ट्रॅकिंग स्किल, घोडेस्वारीत तर ती आधीच पटाईत होती. परंतु काही कारणास्तव गॅप पडल्यामुळे परत ते कुठे कसे जॉईन करता येईल याबद्दल चौकशी करून ठेवली. लढाई जाण्याआधीची सैन्य जशी आपली सज्ज तयारी करतो तसेच नेहाचे गुपचूप सुरू होते. नेमबाजीमध्ये सुद्धा तिला कौशल्य प्राप्त होते. हुशार आणि चाणाक्ष असूनही मुद्दाम स्वतःची गुणवत्ता लपवून ठेवायची, कारण तिच्या आईच्या कानावर हे गुण जायला नको. राजन या सर्वात खूप तरबेज होते. नेहाच्या वडिलासारखे काहीही शिकू नये असेच कल्पनाला वाटायचे. नेहा पण अगदीच वडिलासारखी हट्टी आहे असे कल्पनाताई म्हणायच्या. पण या मुलीने काय कारस्थान चालले आहे कल्पनाताईला अजिबात कल्पना नव्हती. जी व्यक्ती डोळ्यासमोर आहे तिची काळजी न करता ती अवघड स्वप्नाच्या जगात वावरायची ठरवत होती. तिच्या मनातील विचार आणि योजना निदान तिने आईला तरी सांगायला हव्यात. स्वप्नीलला तरी थोडक्यात समजले, ते सुद्धा सविस्तर नाही. आज तिचा शेवटचा पेपर संपला. ती खूप रिलॅक्स वाटत होती, जसे ती याच दिवसाची वाट बघत होती. तुम्हाला ही कथा कशी वाटली? नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.